maharashtra त विधानसभा निवडणूक जवळ आली आहे. या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही घटक पक्षांकडून जोरदार तयारी सुरू आहे. यावेळी विधानसभेला महायुतीमध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी congress ajit pawar गट एकत्रितपणे मैदानात उतरणार आहे. तसेच महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी congress sharad pawar गट तर congress हे पक्ष एकत्रितपणे विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. मात्र आता महायुती आणि महाविकास आघाडीला टक्कर देण्यात राज्यात तिसरी आघाडी तयार झाली आहे. या तिसऱ्या आघाडीमध्ये स्वाभिमानी संघटनेचे अध्यक्ष raju shetty, स्वराज्य पक्षाचे संस्थापक sambhajiraje chatrapati, प्रहार संघटनेचे नेते bacchu kadu आणि शेतकरी संघटना यांच्यासह इतर पाच संघटनांच्या नेत्यांनी एकत्र येऊन महाशक्ती परिवर्तन आघाडीची घोषणा केली आहे. आगामी विधानसभेला राज्यात महाशक्ती परिवर्तन आघाडी सर्वच म्हणजेच तब्बल दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर सक्षम उमेदवार देणार अशी घोषणा आघाडीच्या नेत्यांनी केली आहे. या आघाडीमुळे राज्यातील मतदारांपुढे तिसरा सक्षम पर्याय उपलब्ध झाला असल्याचे या नेत्यांनी सांगितले आहे. कारण सत्ताधारी आणि विरोधी या आघाड्यांमुळे maharashtra तील जनता अस्वस्थ असून त्यांना बदल हवा आहे असे मत माजी राज्यसभा खासदार sambhajiraje chatrapati यांनी व्यक्त केले आहे. अशातच आता राज्यात तिसरी आघाडी स्थापनेच्या घोषणेमुळे राज्यातील राजकीय वर्तुळातील घडामोडींना वेग आला आहे. या संदर्भात पुण्यात तिसऱ्या आघाडीची बैठक पार पडली. या बैठकीत sambhajiraje chatrapati, bacchu kadu आणि raju shetty यांच्यासह स्वतंत्र भारत शेतकरी संघटना, maharashtra राज्य समिती या संघटनेचे नेते शंकरअण्णा धोंडगे, वामनराव चटप, नारायण अंकुशे हे देखील उपस्थित होते. या सर्व घडामोडींनंतर आगामी विधानसभा निवडणूक आणि राज्यातील एकूणच राजकीय स्थिती बदलण्याची चित्र दिसत आहेत. याशिवाय या महाशक्ती परिवर्तन आघाडीमध्ये दोन बड्या नेत्यांना सोबत घेण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. त्यामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना तिसऱ्या आघाडीत घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या संदर्भात माहिती देताना raju shetty म्हणाले, एकत्र येताना किमान समान कार्यक्रमावर सर्वांनाच काही मुद्दे सोडावे लागतील, कारण maharashtra त सत्ताधाऱ्यांनी काय दिवे लावले आहेत ते जनतेला चांगलेच माहीत आहेत. त्यामुळे आम्ही राज्यात परिवर्तन करण्यासाठी एकत्र येत आहोत. तिसऱ्या आघाडीत सामुदायिक नेतृत्व असणार आहे. राज्यातील विविध संघटना, चळवळीतील कार्यकर्ते यांना देखील या आघाडीत घेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत असेही त्यांनी सांगितले आहे. तसेच या संदर्भात sambhajiraje chatrapati म्हणाले, राज्यातील मतदारांना निवडीचा चांगला पर्याय मिळावा या हेतूने परिवर्तन महाशक्ती आघाडीची स्थापना केली आहे. तसेच मूलभूत प्रश्नांवर कोणताही राजकीय पक्ष बोलत नाही, त्यामुळे राज्यात तिसरी आघाडी स्थापन होणे हा ऐतिहासिक निर्णय आहे. याशिवाय या आघाडीत निर्णय घेण्यासाठी सुकाणू समितीची स्थापना करण्यात आली आहे. राज्याचा सातबारा महाविकास आणि महायुती या राजकीय आघाड्यांच्या नावाने लिहून ठेवला आहे काय, असा सवालही त्यांनी केला आहे. राज्यातील एकूणच चित्र पाहता येत्या विधानसभा निवडणुकीत महायुती, महाविकास आघाडी आता नव्याने सुरू केलेली महाशक्ती परिवर्तन आघाडी मैदानात उतरणार आहेत.
मात्र महाशक्ती परिवर्तन आघाडी निर्माण केल्याने नक्कीच सत्ताधारी आणि विरोधी पक्षाला याचा फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, share करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.